अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, प्रत्येकाच्याच घरात देवघर आहे. मग देवघरात देवांच्या म्हणजे आपण कशा प्रकारच्या मूर्त्या ठेवायला पाहिजेत आणि जर आपण चुकूनही समजा चुकीच्या पद्धतीने मूर्त्या ठेवल्या तर घरामध्ये नकारात्मकता आणि आपण जी काही देवपूजा करतो त्याचे फळ तर आपल्याला मिळतच नाही, पण बघा त्याचे वाईट परिणाम मात्र आपल्याला नक्कीच भोगावे लागते. मग आपण याचबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता आपल्या देवघरामध्ये अशा काही वस्तू आपण ठेवायच्या नाही जेणेकरून त्याचा वाईट परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. आपल्या घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी असणे, अनेक प्रकारचे समजा आपल्या जीवनामध्ये अडचणी येणे, पती पत्नीमध्ये वाद होणे, मुले आपलं काही न ऐकणे, अनेक प्रश्न बघा प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रत्येकाच्या समोर अगदी दररोज काही ना काहीतरी प्रश्न आपल्यासमोर उभे राहतात. परंतु हे नेमके कशामुळं होतं याकडे आपण जास्त लक्ष देत नाही. परंतु आपल्या देवघरामध्ये अशा काही वस्तू आपण ठेवत असतो, या वस्तूंचा नकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. तर देवघरामध्ये अशा कोणत्या वस्तू आपण ठेवायच्या नाहीत त्याची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, तुम्ही व्हिडिओ कुठेही न थांबवता बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बाबा आपण कशा पद्धतीने आपण काळजी घ्यायची, देवघरामध्ये कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे की जेणेकरून आपल्या जीवनामध्ये नवीन काही समस्या उद्भवणार नाहीत. तर बघा, आपले देवघर हे नेहमी स्वच्छ असावे. आपण दररोज देवी देवतांना स्नान घालून त्यांची पूजा नक्की करावी. तर या देवघरामध्ये आपल्याला मारुतीची मूर्ती अजिबातच ठेवायची नाही. मारुतीची मूर्ती ही मंदिरात असते, परंतु आपण आपल्या देवघरामध्ये मारुतीची मूर्ती ठेवून त्यांची पूजा करणे योग्य मानले गेलेले, कारण बघा यामुळे मग आपणाला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होत नाही, तसेच अनेक अडचणी येत राहतात. तसेच म्हसोबा देखील आपल्या देवघरामध्ये पूजायचा नाही. त्याचे विशिष्ट स्थान हे शेतामध्ये एका विशिष्ट जागी असते, त्यामुळे म्हसोबा देखील आपल्या देवघरामध्ये ठेवायचा नाही. तसेच एखाद्या देवी देवतांच्या दोन मूर्ती असता कामा नयेत. बरेच लोक हे कोणत्याही तीर्थयात्रेस किंवा यात्रेस गेल्यानंतर तिथून मूर्ती आणत असतात. बघा, आपल्या आता घरातील समजा आपले आजी आजोबा सासू सासरे देवाला गेले की आपल्या ह्या जुन्या लोकांना सवयच आहे, गेले देवाला की तिथनं मूर्ती फोटो घेऊन यायची. परंतु आपल्या देवघरामध्ये देवी देवतांच्या दोन मूर्त्या असू नयेत. एकाच देवांची एक मूर्ती आणि फोटो चालतो, परंतु दोन्हीही मूर्त्या चालत नाहीत. म्हणजेच जर तुमच्या घरामध्ये गणपतीची मूर्ती असेल आणि फोटो असेल तर तो चालतो, परंतु दोन्हीही गणपतीच्या मूर्त्या असणे शुभ मानले जात नाही. तसेच आपण देवपूजा करीत असताना ज्या देवघरामधील मूर्त्या आहेत त्या समोर तोंड करून असाव्यात, त्या तिरक्या किंवा एकमेकांकडे पाहणाऱ्या नसाव्यात. कारण जर तुम्ही अशा मूर्त्या ठेवल्या म्हणजेच तिरक्या किंवा देव हे एकमेकांकडे पाहतात अशा प्रकारे जर तुम्ही देवपूजा करताना मूर्त्या ठेवल्या तर आपणाला बघा आपल्या घरामध्ये प्रसन्नतेचे वातावरण देखील राहत नाही, नकारात्मक ऊर्जा घरामध्ये पसरते. त्यामुळे बघा आपल्याला अशा प्रकारे मूर्त्या ठेवायच्या नाहीत. घरामध्ये विनाकारण वादविवाद चालू होतात. आपल्या देवघरामध्ये शिवशंकराची मूर्ती देखील असणे चुकीची मानली गेलेली आहे. आपल्या देवघरामध्ये पिंड ठेवू शकता, परंतु शंकराची मूर्ती किंवा फोटो अजिबात ठेवायचा नाही. तसेच बरेच जण हे आपल्या समजा पितरांचे टाक वगैरे बनवून आणतात आणि ते देवघरामध्ये पुजतात. बघा हे देखील देवघरामध्ये फक्त देवांचे स्थान आहे, आपल्या गुरूंचे स्थान असते. त्यामुळे आपल्या पितरांचा टाक वगैरे आपण देवघरामध्ये अजिबातच ठेवायचा नाही. मग आपण अशाच काहीतरी चुकीचे नियम करतो बघा आणि त्याचे परिणाम आपल्याला घरामध्ये दिसायला सुरुवात होते, पण आपल्या लक्षात येत नाही की आपण नेमके कुठे चुकतोय. आपण आपल्या देवघरामध्ये भंग पावलेले मूर्ती देखील अजिबात ठेवू नये, कारण मग यामुळे जर कितीही मेहनत घेतली तरीही पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही आणि मिळालेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने खर्च होत राहतो. त्यामुळे भंग पावलेली मूर्ती आपण देवघरामध्ये अजिबात ठेवायची नाही. तसेच आपल्या देवघरामधील प्रत्येक मूर्ती ही अंगठ्यापेक्षा जास्त उंचीची नसावी, म्हणजेच साडेतीन इंचापेक्षा मोठी मूर्ती अजिबात नसावी, कारण याचा देखील नकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर होऊ शकतो. त्यामुळे आपण बघा कधीही समजा मूर्ती विकत घेताना देखील या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. तर बघा या वस्तू तुम्ही देखील आपल्या देवघरामध्ये अजिबात ठेवू नका, कारण यामुळे त्याचा वाईट परिणाम आपल्या जीवनावर व्हायला बघा शंभर टक्के सुरुवात होते. तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणींचा सामना आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला करावा लागतो. त्यामुळे आपले घर हे अप्रसन्नतेचे होते आणि घरातील प्रत्येक व्यक्ती हा मग काहीतरी त्यांना निराशाचा सामना करावा लागतो, अडचणींचा सामना करावा लागतो, मग आजारपण असेल, अशा वेगवेगळ्या समस्यांचा सामना करावा लागतो. तर बघा अशा चुकीच्या पद्धतीनं काही चुकीच्या गोष्टी देवघरामध्ये ठेवू नका, जे नियमामध्ये बसतं आणि शास्त्रोक्त पद्धतीनेच ठेवण्याचा प्रयत्न करा. तर बघा झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.